काका राम राम हो. शेतकरी बांधवांचं वाहन वेल्डिंग करून देणारे काका आपल्यासोबत आहेत. काका काय चाललंय आज? मस्त दिसायला बसल्या टाइमपास करत, बसल्या बसल्या आपला व्यवसाय चालू.
मला जरा जाड दिसतं का मला काटा काटा येऊ दे हो.
किती जाड आहे बघा.
बरं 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 बरं. तुमचं म्हणा, तुमचं म्हणा.
शेतकरी बांधवासोबत धोका होणार नाही का काका? धोका होणार नाही, चांगलंच बसून देतात. हो काका,
हो बोला.
कमी खर्चामध्ये टिकाऊ टाकाऊपासून टिकाऊ वस्तू करण्यासाठी तुम्ही पण आलात.
हो.
शेतकऱ्याच्या जोडीला 17 60 भोळा असतात तो पहिलेच, एक एक भुसता भुसता पुरे. नवं घेण्यापेक्षा आपलं काहीतरी ह्याच्यावर भागवायचं.
हा, काय करावं हो, पैसा नसतोय,
शेतकऱ्याचं जीवन तसलं हो.
लय अवघड आहे हो. काय इडी कुठं टाकता की बाबा आता आमचा
हे आपला व्हिडिओ जातो शेतकरी बांधवांच्या चॅनलवरती, हां यूट्यूबवर महाराष्ट्रातील हजारो लोक पाहतात तुम्हाला.
असं का? बरं बरं, टाका बाबा टाका. माझं बी इथं हलवलं याला काढायची.
हां हां, तुम्ही बी हलवायत ना, तुम्ही बी आलेत ना मध्ये काका.
मग हलवलं नको
हां,
आता ते.
बसल्या बसल्या काहीतरी करत राहायचं.